नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. स्वयंपाक बनवला आहे, पण मला अजून भाकरी बनवायची राहिले. चला अगोदर आता भाकरी बनवूया. आपली भाकरी बनवून झालेली आहे, आता हिला भाजूया. या ठिकाणी मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. आपली भाकरी देखील बनलेली आहे. आजच्या नाश्त्यासाठी मी स्प्राऊट बनवलेले आहेत आणि आजची आपली भाजी असणार आहे टोपूची भुर्जी. चला तर मग पटपट टिफिन पॅक करूया आणि आता निघूया. चष्मा पकड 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 पटकन पकड ना तू चष्मा, अगं पडेल पडेल, पकड पटकन पकड, अगं पडेल ना, बघ कसं अडकलंय. हा नीट घाल, डोळ्यात नाही कानात घुसला, डोळ्यात नीट नीट तिकडे कानात गेलाय, नीट घाल ना, अगं कानात जातोय तो माझ्या. बघितली कशी असते नित्तूची गंमत. आणि हे बघा आपल्या नित्तूला कुठे बसवलंय, बाबांच्या टेबलवर. बाबा तुम्ही बघितलं? बाव केलं. नित्तूला सर्दी झाली आणि फीवर पण आलाय. आता आपण तिचा अंग गरम लागते, मी तिला मेडिसिन दिलंय. एवढ्या लवकर नाही, बाय बाय. आज हॉस्पिटलमधून येताना मी सिटी केअर फार्मसीमध्ये गेले होते. चला बघूया आता तिथून काय काय आणले ते. असं आहे, लॉरियलचा कंडिशनर आणलेला आहे, माझा कंडिशनर संपलाय म्हणून. ही ना मेहंदी, मी बरेच वर्ष झाले मेहंदीच लावली नाही आहे डोक्याला, तर आता मी घेऊन आले. बघूया आता कधी वेळ लावायला वेळ मिळतोय ते. काय दोन्ही आईचं म्हणजे नित्तूला बरं वाटत नाही तरी पण ती चित्र काढत बसली आहे. किती मेहनत करतोय बाळ, ए बाळ किती मेहनत.
<laughs> सगळ्यांना खाण्यासाठी या ठिकाणी मी पपई चिरलेली आहे. आज मी हॉस्पिटलमधून डायरेक्ट घरीच आले, जिमला गेले नव्हते, तर आता मी घरात थोडा व्यायाम करणार आहे. हे आहेत आम्ही घरी आणलेले डंबेल्स आणि आता मी याचा व्यायाम करणार आहे. आणून बरेच दिवस झाले, थोडाफार याच्यातून व्यायाम करत असते, नाहीतर बाकी जिममध्येच करते. आता आज घरी करायचे तर याचा वापर करूया आपण.
पुढे.
नित्तू एका सायकलवर बसले आणि तिची मैत्रीण एका सायकलवर बसले.
ही काय आहे? लागेल लागेल तुला, तुला लागेल.
असं लावत असते नित्तू आजीला काम.
चल की पुढे, पुढे चल, पुढे चल.
आजच्या जेवणासाठी बनवलेला आहे आमच्या घरातील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे हुलग्याचं माडगं. या सर्वांनी जेवायला. पुन्हा झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. आज उठायला खूपच उशीर झाला, त्यामुळे फक्त स्वतःचं आवरलं आणि निघाले. आज टिफिन काही बनवलेलं नाही आहे. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले आणि फ्रेश झाले. नित्तूला खूप जास्त प्रमाणात सर्दी झाली आहे, त्यामुळे नित्तूचा चेहरा कसा झालाय बघू. नित्तू आणि मी या ठिकाणी आता एक गेम खेळणार आहे. नित्तूचे सगळे बॉल आणलेत गेम खेळण्यासाठी. नित्तूच्या डोक्यावर एक रिंग आणि बॉल ठेवलेला आहे. आता नित्तूला तो एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. हात न लावता पिलू. बघूया आपण जमतंय का बघू. ट्राय ट्राय. हां हां, दुसरा हात सोड, सोड ना सोड ना, बघू बघू बघू, जमतंय जमतंय, बघू, नाही पडत, बघू बघू. हां ट्राय, सोड हात. हां छान छान छान. नेक्स्ट. वा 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 वा, ही चांगली गेम आहे, यात नीट तुला चांगलं कामाला लावता येतंय. हो मस्त मस्त.
असं दिवसातून दहा वेळा करायचं नित्तू, बरं का? हां, छान छान छान. आता नित्तू दुसरी गेम खेळणार आहे. नित्तूच्या हातात एक बॉल दिले, तो बॉल तिला घेऊन यायचा आहे एका हाताने. असे सगळे बॉल ती आणणार आहे. ये. अरे हात समोर करायचा, हात समोर. हां, मस्त मस्त. काय हात अडकला का नित्तूचा? आता नित्तू बघू. अयो, नित्तूचा हातच अडकून बसला. आता कसं बघा नित्तूची कशी चिटिंग चालू आहे, तिथल्या तिथंच फोर टाकती सगळे बॉल.
अयो.
तू जिंकली. आता नित्तूची सगळ्यात आवडती गेम खेळूया. समोर नित्तूच्या एक प्लेट दिलेली आहे, त्याच्यामध्ये नित्तू एक एक करून बॉल टाकणार. Come on, start. One two three. तिथून बसूनच बाळा, चिटिंग नाही, बस, सिट डाऊन. हां, पाय सरळ. व्हेरी गुड. हां, आता स्टार्ट करा. बसून टाकायचे, बघूया किती जातात. उठून नाही, बसून. हां, अरे वा, जमलं ना. हम्म, असू दे असू दे. अरे <laughs> छान छान, वेल ट्राय बच्चा. मांडी घालायची. हां, तीन बॉल गेले नित्तूचे. वा वा, व्हेरी गुड. नित्तूने एक नवीन गेम शोधली, आता ती खेळते. आता नाही उचलायचा तो, आउट आउट. काय चाललंय तुझं? झाडून काढते. काय काय झाडणार? कोणी केला एवढा पसारा?
काय करते? झाडून काढते नीतू? नाही काढत? झालं? बघा आपली नीतू या ठिकाणी कामाला लागलेली आहे. घरात यामुळे मुलगी असायला पाहिजे. जिथे मुलगी असते तिथे प्रेम, माया, काळजी सगळंच असतं. तिला कोणी सांगितलं पण नाही की नीतू झाडून काढ, स्वतःच झाडू घेऊन आले. हो, किती काम करतं बा. इकडे ठेव, बाहेरच्या खोलीत बाहेर ठेव. उचलते का तुला? डोक्याला, अंगाला सगळीकडे पीठ लावून घेतले नित्तूने. नित्तू ना लपून बसले, आता आपण तिला शोधूया. नित्तू कुठे गेली? नित्तू कुठे? नित्तू सापडली. आता मी नित्तूला झोपवणार आहे. नित्तू झोपणार आहे, हो ना? हा, नित्तूला झोपण्याच्या अगोदर आईचा व्लॉग दाखवायचा बरं का. चला बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. हो, गुड नाईट.